ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या या 36व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय पहिला, श्लोक 32वा. न कांक्षै विजयम कृष्ण न च राज्यम सुखानी च किम नो राज्येन गोविंद किम भोगैर्जीवेतेन वा. पहा, याचा अर्थ आपण पाहिला. भाषांतर असं आहे की हे कृष्ण, मला विजय, राज्य, सुख यांची इच्छा करता येत नाही. हे गोविंद, काय उपयोग आम्हास राज्य, भोग आणि जीविताचा. मी मघाशी म्हटलं तसं हा वैराग नाही, मागच्या भागामध्ये म्हटलं तसं हा वैताग आहे. न कांक्षे विजयम कृष्ण न च राज्यम सुखानी च, असे समजा की युद्धामध्ये आम्हाला विजय मिळाला तर संपूर्ण पृथ्वीवर आमचेच राज्य आणि अधिकार होईल. पृथ्वीचे राज्य मिळाल्यामुळे आम्हाला अनेक प्रकारची सुखं मिळतील, परंतु त्यांपैकी मला कशाचीच अपेक्षा नाही. अर्थात माझ्या मनात विजय, राज्य आणि सुखाची कामनाच नाही. पहा, ही कामना नसणं म्हणजे तू वैराग्य समजतोय. आपल्याला वाटत राहतं की मी वैराग्य आहे, मी कधीही काही सोडू शकतो, पण मन इतकं ठासून भरलेलं असतं या सगळ्या गोष्टींनी. बारीक सारीक गोष्टीसाठी सुद्धा आपण एखाद्याचा <laughs> जीव घ्यायला तयार असतो. अशी परिस्थिती आहे या समाजाची आत्ता. तेव्हाही होती, पण प्रमाण अल्प होतं. आजही प्रमाण अल्पच आहे, लक्षात घ्या. पण त्यावेळेला अशा काही गोष्टींना प्रतिष्ठा मिळालेली नव्हती. आज तुम्ही आम्ही इतके कर्तृत्ववान झालेलो आहोत की अशा भ्रष्ट, अशिष्ट, व्याभिचारी वर्तणुकीला आपण प्रतिष्ठा दिलेली आहे. अत्यंत अयोग्य गोष्ट आहे, आपण समजून घेतलं पाहिजे. असे समजा की युद्धामध्ये आम्हाला विजय मिळाला तर संपूर्ण पृथ्वीवर आमचेच राज्य आणि अधिकार होईल. पृथ्वीचे राज्य मिळाल्यामुळे आम्हाला अनेक प्रकारची सुखं मिळतील, परंतु त्यापैकी मला कशाचीच अपेक्षा नाही. अर्थात माझ्या मनात विजय, राज्य आणि सुखाची कामनाच नाही. जर आमच्या मनात कोणत्याही प्रकारची विजय, राज्य आणि सुखाची कामनाच नाही तर मग केवढेही मोठे राज्य का मिळेना, परंतु त्यापासून आम्हाला काय लाभ आहे? किंवा आपल्या कुटुंबियांना मारून राज्याचे सुख भोगत कितीही वर्षे जगलो तरीही त्यापासून आम्हाला काय लाभ आहे? तात्पर्य हे आहे की विजय, राज्य आणि भोग जर अंतःकरणात याविषयी कामना असेल, प्रियता असेल, महत्त्व असेल तरच सुख देऊ शकतात, परंतु आमच्या अंतःकरणात तर याविषयीची कामनाच नाही, म्हणून हे आम्हाला काय सुख देऊ शकतील? या कुटुंबियांना मारून आमची जगण्याची सुद्धा इच्छा नाही, कारण जर आमचे कुटुंबी मरून जातील तर हे राज्य आणि भोग कोणाच्या कामी येतील? राज्यभोग इत्यादी तर कुटुंबासाठीच पाहिजे असतात, परंतु तेच जर मरून जातील तर याचा कोण भोग घेईल? भोगण्याची गोष्ट तर दूरच राहो, ते आमच्या अधिक चिंता आणि शोकाला कारण होतील. पहा, एक अन्वयार्थ म्हणून त्याचं इंग्रजी पण अर्जुनॉमिक्स म्हणून माझं पुस्तक आहे, ते ह्याच्यावरती उपलब्ध आहेत. ते त्याच्यामध्ये आपलं ॲमेझॉनवरती आणि बाकीच्याही जिथे पुस्तकं विकली जातात ऑनलाईन, तर यामध्ये एक गोष्ट म्हणजे एक लिहिलेलं आहे एक वाक्य, अनुभूतीतून येतात ह्या गोष्टी, लक्षात घ्यायला पाहिजे. एखाद्या गोष्टीचं श्रेय आपण घेतलं पाहिजे, यासाठी नव्हे की तुम्हाला ते घेणं योग्य आहे, यासाठी नव्हे की तुम्ही ते घेतलंच पाहिजे कारण मग ते श्रेय दुसऱ्या कोणाला तरी मिळेल, हां, किंवा यासाठी पण नव्हे की त्या श्रेयाचा मोबदला तुम्हाला मिळेल. पहा, एक महत्त्वाचं कारण आहे त्याच्यासाठी की ते श्रेय तुम्ही घेतलं पाहिजेत, कारण ते तुमचं कार्य आहे. आणि जर ते तसं तुम्ही नाही घेतलं तर ते चुकीच्या माणसाला जाण्याची शक्यता फार असते आणि मग समाजामध्ये चुकीचे आदर्श निर्माण होण्यासाठी कारणीभूत होतात तुम्ही. एखादं काम जर तुम्ही केलेलं असेल तर त्याचं श्रेयही तुम्हीच घ्यायला पाहिजे. इथे अर्जुन मात्र काय सांगतो की हे मला नकोच आहे सगळं, मी तर तुम्हाला म्हणतोय, भगवंत म्हणतात की श्रेय घेतलं पाहिजे, श्रेयाचंच काय आहे विषय, संपत्ती घेतली पाहिजे, श्रेयसुद्धा घेतलं पाहिजे म्हणतात. वाटायला लहान गोष्ट वाटते, इथे तर ते राज्य नको म्हणतात. अरे मग तुम्ही नाही राज्य केलं तर अन्यायकारक राज्य करणाऱ्यांचं राज्य निर्माण होईल. एखादी गोष्ट तुम्ही नाही केली तर चुकीच्या माणसाला त्याचं श्रेय जातं आणि मग सत्तेच्या सिंहासनावरती वेगळ्या वेगळ्या ठिकाणी चुकीची माणसं यश संपादन करून बसलेले दिसतात आणि त्यांनी ज्या मार्गाने ते मिळवलेलं आहे यश, लक्षात घ्या, ते मार्ग योग्य आहे तसं सर्वसामान्य माणसाला वाटायला लागतं. आणि त्याचं कारण आहे की समाजामध्ये चुकीचे आदर्श निर्माण झालेले असतात तोपर्यंत. कारण जो खरा आदर्श आहे, जे तुम्ही आहात अर्जुन, त्या अर्जुनाने हा जो यातला श्रेय आहे ते घेतलेलंच नाही, किंवा जे साधन संपत्ती ही आपल्या विश्वस्त म्हणून ते घ्यायचं आहे. तुम्हाला कोणी सांगितलं उपभोग घेण्यासाठी घ्यायचं आहे म्हणून ते सगळं बरोबर आहे की नाही? एखादी खूप मोठी संस्था आहे, त्या संस्थेचाच जर आपण विचार केला आणि आर्थिक कारभार खूप त्याच्यामध्ये चाललेला आहे आणि ती चुकीच्या लोकांच्या हातात असेल तर ती सभासदांचं कल्याण करणार का? नाही करणार. ते वैयक्तिक लाभच आपले घेत राहणार. आणि मग तुम्ही त्यांच्या नावाने मग खडे, अरे बघा या माणसाला कळत नाही आहे, तुम्हीच त्याला जागा आणि वाट करून दिलीत ना, तिथे जाऊन बस आणि मग ह्या लोकांना लूट म्हणून. का? तर तुमच्या मनामध्ये भय निर्माण झाले, करुणा निर्माण झाले, कृपा निर्माण झाले. आता वाटायला लागलं हे असं.
ज्यावेळेला माणसाला आपण स्वतः त्या सगळ्या एका त्या ह्याच्यामध्ये भोवऱ्यामध्ये सापडतो तेव्हा लक्षात येत नाही की कर्तव्य काय आहे, आणि मग सगळं सोडायला तयार असतो आपण स्वतःलाच घाबरून. ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. परंतु या ठिकाणी मात्र आपल्याला ह्या आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत हे तुम्हाला मी निश्चितपणाने सांगतो. पण टप्प्याटप्प्याने जाऊया, आपण हळूवारपणे जाऊया. लक्षात घ्या, एखाद्या दिवशी एखादा व्हिडिओ जरी ऐकलात तुम्ही तरी पुरेसं आहे. दुसऱ्या दिवशी दुसरं ऐका. सगळे ऐकून संपले की परत पहिल्यापासून परत सुरुवात करा. तुमचं चिंतन करत राहा. त्याच्या व्यतिरिक्त ह्या अनुषंगाने काय वाचन आहे ते करत राहा. साधना करत असाल उत्तमच आहे. या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी संबंध काय आहे आपण पाहूया. अर्जुनास विजय इत्यादींची का इच्छा नाही याचे कारण अर्जुन पुढील श्लोकात सांगतील. ओम परमात्मने नमः.